अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेऊन आले आहे गणपतीची सेवा म्हणजेच मंगळवारची सेवा. ही सेवा करताना मंगळवारी किंवा संकष्टीच्या दिवशी केली तरी चालेल. कुठलेही काम असो, हमखास यश येईल. मात्र खालील सेवा 120 दिवस करायची आहे. काम कुठलीही असो, उदाहरणार्थ शिक्षणातील अडचणी, विवाह समस्या, संततीप्राप्ती, संतती सुख, कोर्ट कचेरीची कामं, लोकांकडून पैसे येणे असतील, विविध समस्या व संकट कुठल्याही प्रकारचे असो, हे सर्वांसाठी एकच जालीम उपाय आहे, तो मी इथे देत आहे. जो विश्वासाने आणि श्रद्धेने अखंड नित्य जप करेल त्याला निश्चितच अनुभव येईल व मनोकामना पूर्ण होईल. तर मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. या ठिकाणी हे लक्षात घ्यायचे आहे की जप करताना मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ती आहे. या जपाला सुरुवात मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी करावी. प्रथम दिवशी जपाला सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात स्नान करून जावे. एक नाणे, एक फळ, विडा सुपारी, एक नारळ, दुर्वा, 21 दुर्वा, एक लाल रंगाचे फूल, खोबरे वाटी व गुळाचा खडा हे सर्व गणपतीला अर्पण करावे. आपली जी मनोकामना असेल ती गणपतीला सांगावी व मी आजपासून या कामाकरता जप करणार आहे व ती माझ्याकडून करून घ्यावी अशी प्रार्थना करावी. ही सेवा दररोज न चुकता 121 दिवस वरील मंत्राचा जप करायचा. महिलांनी मासिक पाळीत कुठलीही सेवा 5 दिवस करूच नये आणि या काळामध्ये 3 गुरुचरित्राचे पारायण करावे. या व्यतिरिक्त जी आपली नित्यसेवा आहे तीही आपण सुरू ठेवावी आणि रोज 21 वेळा घोराष्टक स्तोत्र वाचावे. ही सेवा नक्कीच करून बघा, तुमची इच्छा, तुमची मनोकामना जी असेल ती पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.